लावणी मानवी मनोऱ्याचे थर, लावणी मानवी मनोऱ्याचे थर, दहीहंडीचा हा गड आपण करूया सर. मी देते तुम्हाला शुभेच्छा आणि मी थांबतोय, कारण रोहा अष्टमीच्या गोविंदा पथकांना आता आपण संधी देणार आहोत. अष्टमीच्या गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण सुरुवात करायची आहे. सन्माननीय आमचे ओमकारजी खोडागळे यांच्या मातोश्री संगीताताई खोडागळे यांचे इथे आगमन होत आहे. त्याच पद्धतीने पाली नगरपंचायतीच्या महिला व बालकल्याण सभापती आणि विद्यमान नगरसेविका जिगीषाताई खोडागळे यांचं सुद्धा इथे आगमन होत आहे. म्हणजे अपूर्वताई बघा, सासू आणि सुना जर तुम्ही पाहिल्या ना, 4 दिवस सासूचे आणि 4 दिवस सुनेचे, हे तुम्हाला विश्वासच पटणार नाही आहे या दोन सासू सुनांकडे पाहून, कारण अगदी माई लेकींप्रमाणेच त्यांचं वागणं आहे. माझी विनंती आहे की त्यांना बैठक व्यवस्था आपण कृपया करून द्यावी. इथे मात्र सुधागडच्या परंपरेप्रमाणे, महाराष्ट्राच्या परंपरेप्रमाणे युट्यूब व्यवस्था, इथे मायेची उबदार शाल आणि संगीताताई हा सासू आणि सुना म्हणजेच दोघींच्याही शुभ हस्ते आपण इथे शुभ सन्मान करतोय. म्हणजेच महाराष्ट्राची लाडकी नायिका, लाडकी अभिनेत्री अपूर्वाजी नेमलेकर यांचं. खरंच हा त्या प्रेमाची गोष्ट नेहमी त्या मालिकेत सांगतील की सुधागड वासियांचं प्रेम असंच मिळालं आणि असंच भरभरून मिळालेलं आहे. पाऊस आलेला आहे, परंतु छत्र्या जेवढ्या कमी तुम्हाला उघडता येतील तेवढं बरं आहे, कारण गोविंदा पथकाला अडचण होता कामा नये. मी माझा माईक बंद करतोय.
चित्तथरारक हा क्षण एकमेकांच्या सोबतीनं ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांनी.